चंदगड तालुकास्तरीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेत विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. पाटणे इथं तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा उत्साहात पार. संत तुकाराम सुंडी, ताम्रपर्णी शिवणगे, राजगोळी खुर्द, कारवे आणि चंदगड संघाचा विजय.
चंदगड तालुक्यातील शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा आपली गुणवत्ता दाखवून दिली आहे. तालुकास्तरीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धा श्री छत्रपती शहाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज पाटणेच्या क्रीडांगणावर मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेचे उद्घाटन प्राचार्य एन जे लांडे यांच्या हस्ते झाले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील, माजी अध्यक्ष अंकुश प्रधान तसेच तालुका क्रीडा समन्वयक इम्रान पठाण उपस्थित होते. व्हॉलीबॉल प्रमुख नरेंद्र हिशेबकर यांनी प्रास्ताविक केले, तर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी Shivaji Patil, S B Patil, N D Hadgal, Prashant Savgave यांचे विशेष सहकार्य लाभले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सौ आर आर पाटील यांनी केले. या स्पर्धेत एकूण सव्वीस शाळांमधील पंचावन्न गटांनी सहभाग नोंदवला. निकालामध्ये चौदा वर्षाखालील गटात मुलांमध्ये संत तुकाराम हायस्कूल सुंडीने तर मुलींमध्ये ताम्रपर्णी विद्यालय शिवणगेने प्रथम क्रमांक पटकावला. सतरा वर्षाखालील गटात मुलांमध्ये पुन्हा संत तुकाराम हायस्कूल सुंडीने आणि मुलींमध्ये राजगोळी खुर्द हायस्कूल राजगोळीने विजेतेपद मिळवले. तर एकोणीस वर्षाखालील गटात मुलांमध्ये महात्मा फुले ज्युनियर कॉलेज कारवे तर मुलींमध्ये न भू पाटील ज्युनियर कॉलेज चंदगडने प्रथम क्रमांक पटकावला. या सर्व विजेत्या संघांची आज जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली असून विद्यार्थ्यांनी केलेल्या खेळामुळे चंदगड तालुक्याचा क्रीडा नावलौकिक आणखी उजळला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.